गारपिटीच्या परिस्थितीवर आमचं लक्ष आहे, तसे अलर्ट यंत्रणांना देण्यात आले, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. काल रात्री काही भागात गारपीट झाली आणि आजही काही भागात गारपीट किंवा अवकाळी पाऊस होईल असा अंदाज दर्शवण्यात आलाय. या सगळ्या परिस्थितीवर आमचं लक्ष आहे आणि तसं अलर्ट देखील देण्यात आले. ज्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं नुकसान होईल त्या ठिकाणी मदत करत आहोत, मात्र नुकसान होऊ नये यासाठी देखील ठिकाणी अलर्ट देण्यात आलेत.
काही भागामध्ये काल रात्री गारपीट झाली आहे आणि आजही अंदाज आहे की काही भागामध्ये अ, अवकाळी पाऊस किंवा गारपीट होईल. आम्ही या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत आणि अ, तशा प्रकारचे अलर्ट्स देखील आम्ही दिलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नुकसान होईल त्या ठिकाणी आपण अ, मदत तर करतोच, पण नुकसान होऊ नये या दृष्टीने देखील अ, जिथे जिथे आपल्याला माहिती आहे तिथे अलर्ट्स देण्यात आलेले आहेत.